तुम्ही कसे आहेत? बरे आहेत ना? बरेच असले पाहिजेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या आषाढी एकादशी आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण आपल्या स्वच्छ गाव राम मंदिराच्या इकडे आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत पायदिंडी यात्रा आहे, सोहळा आहे. तोच आता आपल्याकडे गावात दोन तीन पालख्या येणार आहेत. आपण त्यांचा अल्प वेप वेपर खिचडी वगैरे बनवलेली आहे, तेच आपण त्यांना अल्पपार देणार आहोत. आणि दोन तीन पालख्या आहेत, तेच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. या बघूया कसं काय नियोजन आहे. हाय गाईस, आता आपली पहिली पालखी आलेली आहे.
नाना परी समजावीते मागेल ते खाय देते, नाना परी समजावीते मागेल ते खाय देते. हो करुणी निजवीते आपटोनी.
राधा राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
हे राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा राधा
राधा राधा कृष्ण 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 राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा कृष्ण राधा
राधा राधा कृष्ण राधा.
ज्ञानोबा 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 तुकाराम तुकाराम ज्ञानोबा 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 तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा तुकाराम माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ए राधे राधे बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 बोलो राधे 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 राधे.
रामचंद्र की आवाज जोरदार.
किती सांगू मी सांगू कुणाला, आधी आनंद आनंद झाला, आधी आनंद आनंद झाला, आधी आनंद आनंद झाला, आधी आनंद आनंद झाला, किती सांगू सांगू कुणाला.
आनंद आनंद झाला, आज आनंद आनंद झाला.
हे ज्ञानोबा तुकाराम माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम माऊली तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम माऊली तुकाराम. ए ज्ञानोबा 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 तुकाराम माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आनंद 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 किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी तुकाराम तुकाराम विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला, विठ्ठल माझा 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 मी विठ्ठला. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठला. तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंग, तुले हरी का नाम तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंग, तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंग. पांडुरंग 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 पांडुरंग. तुले हरी का नाम
विठ्ठल पांडुरंग, तुले
हरी का नाम विठ्ठल पांडुरंग. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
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 विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. बाराया माझा तुको बाराया,
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
ए ज्ञानोबाराया माझा तुको बाराया,
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझा तुको बाराया,
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझा तुको बाराया,
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
तेरा अच्छा भी होगा, तेरा
तेरा अच्छा भी होगा, तेरा भला भी होगा,
तेरा अच्छा भी होगा, तेरा भला भी होगा,
अच्छा भी होगा, तेरा भला भी होगा.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली
तुकाराम तुकाराम. पुंडलिक गौर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
प्रभू श्री रामचंद्र की सियावर हनुमान की
जय. जय. कुणाला फुगडी घ्यायची असेल?
एक भाग असतो व त्यांची इथून आपल्याला थोडीशी सेवा मिळते. आम्ही मंडळाच्या वतीने माऊली चरणी प्रार्थना करतो, अशीच त्यांची सेवा नित्यनिरंतर मिळत राहो, येथील सर्व रहिवासी सुखसंधी राहो असे माऊली.
गोविंद रा टाळ टाळ वाजवा.
राधे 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 गोविंद राधे,
राधे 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 गोविंद राधे,
राधे राधे राधे
गोविंद राधे राधे. हा
चला लवकर आवरा.
गौरव विषय पकवा सुप्रसिद्ध श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. वंदे
मातरम. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की
जय. संतांचे कृपा भवतांची, कृपा भवतांची, लाडकी काही संतांची हो, लाडकी संतांची हो.
मामा.
राधा कृष्ण गोपाल, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण.
ट्रॅफिक होत आहे, ट्रॅफिक होत आहे म्हणून सांगतो, लवकर पटापट. इथे म्हणलं गौरशंकरवाडी, चला लवकर पटापट, ट्रॅफिक होत आहे. चला चला, सर्व क्रॉस करा पटापट. चला मंडळी, चला पटापट. आता दुसरा स्टॉप. डायरेक्ट आता आपल्याला मंदिरात जायचं.
पंधरा मिनिटात पुढे जायचं आहे.
थांबा थांबा, घाई करू नका.
तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम, ज्ञानोबा.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.